नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर नोव्हेंबर महिना संपत आलेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार किती आहेत, मार्गशीर्ष महिना कधी लागणार आहे, पूजा मांडणी कशी करावी, तर याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर आज मंदिरावर खूप पोपट गोळा झाले होते, तुम्ही बघू शकता. 30 तारखेला सकाळी अमावस्या 10:29 लागणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 11:51 अमावस्या आहे. अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मार्गशीर्ष महिना लागणार आहे. 2 तारखेपासून मार्गशीर्ष महिना लागणार आहे. पहिला गुरुवार हा 5 तारखेला आहे, दुसरा गुरुवार 12 तारखेला आहे, तिसरा गुरुवार 19 तारखेला आणि चौथा गुरुवार 26 तारखेला. तर अशा प्रकारे ह्या वर्षी मार्गशीर्षचे 4 गुरुवार आलेले आहेत. हे व्रत कुमारिका व सवाष्णी दोन्ही हे व्रत करू शकतात. हे व्रत करत असताना महिनाभर नॉनव्हेज खायचं नाही. महिनाभर शक्यतो शाकाहारीच तुम्ही जेवू शकता, नॉनव्हेज अजिबात खायचं नाही. बाकी कुठलेही नियम ह्या व्रतासाठी नाही, फक्त नॉनव्हेज तेवढं खायचं नाही, हा एकच नियम ह्या व्रताचा आहे. बाकी कुठलेही नियम पाळायची गरज नाही. तर पूजा मांडणी कशी करायची, तर गुरुवारी घरामध्ये पूर्ण घर स्वच्छ करायचं, घरामध्ये उंबऱ्याला लेपन करायचं हळदीचं. हळदीचं लेपन करत असताना त्यामध्ये गोमूत्र, चंदन पावडर हे मिक्स करून उंबऱ्याला लेपन करायचं. घरामध्येही गोमूत्र शिंपडायचं. त्यानंतर घरामध्ये पूजेची मांडणी करायची. पूजेची मांडणी कशी करायची, सर्वात आधी जिथे आपण चौरंग मांडणार आहोत ती जागा गोमूत्राने स्वच्छपणे पुसून घ्यायची. तिथे स्वास्तिक काढून त्यावर हळदी कुंकू टाकायचं, मग त्यावर चौरंग ठेवायचा. चौरंग ठेवल्यानंतर त्यावरती लाल कापड तुम्हाला अंथरायचं आहे. त्यावर तांदूळ थोडे टाकायचे आहेत, मग त्यावर कलश ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे कळशी, तांब्या काही जर असेल तुम्ही त्यावर ठेवायचं आहे. तांदळावर थोडेसे हळदी कुंकू तुम्हाला टाकायचे आहेत. त्या कळशीमध्ये 5 झाडाचे 5 डहाळे तुम्हाला टाकायचे आहेत. हे 5 डहाळे तुम्हाला बाजारामध्ये मिळू शकतात. जर तुमच्याजवळ आसपास झाडे असतील तर त्याची तोडून आणून तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. ज्यांच्या जवळपास झाडे नाहीत घराजवळ त्यांनी बाजारामध्ये पण तुम्हाला हे मिळून जाईल. सर्वात आधी त्या पाण्यामध्ये मोती, पोवळा, दुर्वा, एक सुपारी, नाणं, हळदी कुंकू, थोडेसे अक्षदा हे टाकायचे आहेत. कळशीला 8 हळदी कुंकवाची बोटे ओढायची आहेत. त्यानंतर तुम्हाला ते डहाळे त्यामध्ये ठेवायचे आहेत. ही झाली मेन त्या कळशीची स्थापना. सर्वात महत्त्वाची ही कळशी आहे. ह्या व्यतिरिक्त जर तुम्ही पूजेमध्ये फोटो ठेवणार असाल तर फोटो पण ठेवू शकता, पण ही मांडणी सर्वात महत्त्वाची आहे, कलशाची मांडणी. तर त्याला मुखवटा तुम्ही लावू शकता. परत तुम्हाला जसं सजवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही सजवू शकता. गळ्यामध्ये मंगळसूत्र, हार, फुले वगैरे तुम्हाला जशा पद्धतीने सजवायचं आहे त्या पद्धतीने सजवायचं आहे. पण अशा प्रकारे कलश तुम्हाला भरायचा आहे. फोटो तुम्ही ठेवू शकता, मूर्तीही ठेवू शकता.
कलशाच्या समोर पैसा, सुपारी, दक्षिणा, विडा हे ठेवायचं आहे तुम्हाला. 5 फळे ठेवायची आहेत पूजेमध्ये. ही झाली तुमची पूजा मांडणी. तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. ह्या दिवशी गोड पदार्थ करायचे आहेत घरामध्ये. खीर, पुरी, पुरणपोळी किंवा काहीच जमलं नाही तर दूध आणि साखर हे पदार्थ तुम्हाला देवीला नैवेद्यासाठी ठेवायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला पूजेमध्ये 5 फळही ठेवायचे आहेत. दिवसभर उपवास करायचा आहे. फळांवर तुम्ही राहू शकता. जर ज्यांना शक्यच नसेल तर त्यांनी भगरही खाऊन करू शकता, पण शक्यतो आपल्याला संध्याकाळी उपवास सोडायचा असतो तर फळे, दूध वगैरे खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता. संध्याकाळी तुम्हाला सकाळी जर तुम्हाला पूजा मांडणी जर शक्य असेल तर सकाळी करू शकता. संध्याकाळी जर तुम्हाला मांडायची असेल तर तुम्ही संध्याकाळी मांडू शकता. मी तर म्हणेन की सकाळी शक्यतो सगळ्यांनी पूजा मांडून घ्यावी, कारण की संध्याकाळी आपल्याला स्वयंपाक पण करायचा असतो, परत पुस्तक वाचायचं असतं, आरती असतं, बायका येतात हळदी कुंकूसाठी, तर त्यामुळे सकाळी शक्यतो पूजा मांडून घ्यावी. म्हणजे संध्याकाळच्या कामाला आपल्याला म्हणजे व्यवस्थित नियोजनप्रमाणे आपली संध्याकाळची कामं होतात. तर त्यानंतर पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवून मग पुस्तक वाचन करायचं आहे. छोटं गुरुवारचं पुस्तक मिळतं, मार्गशीर्ष गुरुवार व्रताचं पुस्तक मिळतं बाजारामध्ये, ते पुस्तक आणायचं आहे. त्याही पुस्तकाला पूजेमध्ये ठेवायचं आहे, त्यालाही हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर ते पुस्तक पूर्ण वाचून काढायचं आहे. घरामध्ये गुरुवारच्या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे आपल्याला. जर तुपाचा दिवा तुम्हाला रात्रभर तेवत ठेवणं शक्य नसेल तर फक्त आरतीसाठी तर तुम्ही तुपाचा दिवा घरामध्ये त्या दिवशी लावा. पुस्तक वाचन झाल्यानंतर देवीची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर देवीला नमस्कार करायचा आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे. आई लक्ष्मी अशीच येत जा, मुलाबाळांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्याची लयलूट होऊ दे, माझा नमस्कार तुला पोहोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेला तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच प्रार्थना. अशी मनोभावे प्रार्थना करावी. सायंकाळी गायीची पूजा करावी. गाईला पुरणवरणाचा किंवा तुम्ही घरामध्ये जो काही नैवेद्य बनवला आहे तो नैवेद्य गाईलाही खाऊ घालावा. दिवसभर आपण व्रतस्थ राहावे, कुणालाही वाईट बोलू नये, घरामध्ये कुणासाठी अपशब्द बोलू नये, कुणाचीही निंदा करू नये. अशा प्रकारे चारही गुरुवार आपल्याला हे व्रत करायचं आहे. सकाळी उत्तर पूजा करताना कळशीतील पाणी आपल्याला तुळशीला टाकायचं आहे किंवा चांगल्या ठिकाणी झाडाला हे पाणी टाकायचं आहे. 5 ठिकाणी 5 डहाळे आपल्याला टाकायचे आहेत. कळशीमध्ये जे डहाळे ठेवलेले आहेत ते 5 ठिकाणी आपल्याला टाकायचे आहेत. आणि ज्या काही इतर वस्तू आहेत, मोती, पोवळे, पूजेसाठी ठेवलेले तांदूळ वगैरे, ते तुम्ही सगळं जसं आहे तसं एका डब्यामध्ये भरून ठेवा. तुम्हाला पुढच्या पूजेसाठी हेच वापरायचे आहेत. सगळी पूजा काढून घेतल्यानंतर त्या पूजेच्या ठिकाणी हळदी कुंकू आपल्याला वाहायचं आहे.
तर अशा प्रकारे साधी आणि सोपी पूजा मांडणी आहे, पण खूप फलदायी पूजा मांडणी आहे. मला तर वाटतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरामध्ये ही पूजा होत असेल मार्गशीर्ष महिन्यामध्ये. कुठलाही असा घर नसेल की ज्या घरामध्ये हे मार्गशीर्ष महिन्याची पूजा होत नसेल. तर साधी सहज सोपी पूजा मांडणी आहे. पुस्तक वाचण्यासाठीही खूप जास्त वेळ लागत नाही. स्वतः देवी आई लक्ष्मीने हे व्रत करणाऱ्यास वर दिलेला आहे की जो कोणी हे व्रत करेल त्याच्या घरात सुख समाधानाने त्याच्या घरात वैभव मिळेल. तर अशा प्रकारे देवी आईने वरदान दिलेलं आहे ह्या व्रताला. तर सगळ्यांनी आवर्जून हा व्रत करावा. तर कशी वाटली तुम्हाला माहिती? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका नवीन सेवेमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.